नमस्कार मित्र, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजपासून आमच्या मालगुंडच्या खारभूमी मैदानावरती व्यावसायिक भव्य ओरम स्पर्धा सुरू होत आहेत. तर मित्रांनो, त्यानिमित्ताने मी आलो या मैदानावरती. इकडे आकर्षक असं पॅन्डॉल तुम्ही पाहताय आणि सुंदर नियोजन आयोजनामध्ये या स्पर्धेला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, आमच्या मालगुंड गावातलं भव्य दिव्य असं हे मैदान खारभूमी आणि या वर्षातली ही पहिली ओरमची स्पर्धा इथे सुरू होते व्यावसायिक स्वरूपात. मित्रांनो, ही ही स्पर्धा आहे. तर पंचक्रोशीतील जे व्यावसायिक संघ इथे खेळताना तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आता आपण आलो आहे खेळपट्टीवरती. ही बघा, ही खेळपट्टी आहे इथे सुंदर अशी इकडे आणि तिकडे पॅन्डॉल असणार आहे आणि थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात होईल. उद्घाटनाचा सोहळा देखील पार पडेल, तर तो देखील तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि तिकडे आयोजकांची तयारी चाललेली आहे आणि सुंदर ट्रॉफी आणि सुंदर मित्रांनो नियोजन आयोजन या आयोजकांचं आहे. तर बघूया आपण कशा पद्धतीने या स्पर्धेला सुरुवात होते. आणि हेच ते मैदान आमच्या गावातलं मालगुंडची खारभूमी. मित्रांनो, इथे मोठ्या मोठ्या स्पर्धा ओरमच्या पार पडत असतात आणि या वर्षातली ही पहिली स्पर्धा आहे व्यावसायिक स्वरूपातली. तर बघूया ही स्पर्धा कशा पद्धतीने सुरू होते.
कोकणवारी युट्यूबचे सर्व सर्व अमोलजी कोलगे इथे हजर आहेत. दरवर्षीप्रमाणे भरवण्यात आलेलं आहे. यावेळी वर्षी महेश चव्हाण आणि राज देवरुखकर यांच्या प्रयत्नातून या व्यावसायिक संघांच्या स्पर्धा आपण पाहतोय. संदीप दादा कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन केलं गेलंय. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा स्वप्नील उर्फ तारकजी मयेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन केलं जात आहे आणि त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवलं गेलंय आणि खरोखरच या स्पर्धेचं उद्घाटन मात्र चांगल्या दिमागदार पद्धतीनं होताना पाहायला. ग्रामपंचायत गणपतीपुळे संघ ची ओळख परत करून घेताना पाहायला मिळते. त्यांच्या बरोबर ते राज देवरुखकर या स्पर्धेचे फोटो फायटर संघ यांची ओळख करून घेताना पाहायला मिळत आहे प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत. त्यानंतर मात्र ही सर्व कमिटी मेंबर्स यांची ओळख करून घेताना त्यानंतर या दरम्यान टॉच केला जातोय. या स्पर्धेचा पहिला टॉच केला जातोय, पहिला सामन्याचा टॉच केला जातोय. संदीप दादा कदम यांच्या हस्ते टॉच केला जातोय. बघूया कोणता संघ जिंकेल, प्रथम काय घेतील या मैदानावरती. या दरम्यान टॉच केला जातोय दोन्ही संघाच्या दरम्यान. बघूया टॉचचा काय निकाल असेल. तिथे खेळ मात्र दर्जेदार होईल.
तर मित्र, या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. पहिला सामना ग्रामपंचायत गणपतीपुळे आणि फोटोग्राफर फायटर यांचा हा पहिला सामना होतोय. तर या सामन्याला सुरुवात होते आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला देखील सुरुवात होते.
कमिटीच्या सर्व मेंबर्सने.
आपण पाहूया हा सामना. व्यावसायिक संघाच्या मैत्रीपूर्ण अशा भव्य ओव्हरऑल स्पर्धा, पहिला दिवस, पहिल्या दिवसातला पहिला सामना सुरू आहे. ग्रामपंचायत इलेव्हन वर्सेस फोटोग्राफर फायटर. पहिल्या षटकाची समाप्ती झाली, धावा उभारल्या गेल्यात आठ. त्यानंतर दुसरं षटक टाकण्यासाठी येतोय तो रोहित चव्हाण आणि स्ट्राईक वरती पाहिलं तर सतीश.
काय गोलंदाजी करतोय, इन स्विंग आउट स्विंग. पंचांचा इशारा. षटक समाप्तीनंतर, पहिल्या षटक समाप्तीनंतर धाव संख्या होते ग्रामपंचायत इलेव्हन संघाची नऊ. काय गोलंदाजी केली, एक षटकार पडून सुद्धा.
शार्दूल याच्या हस्ते इथे नाणेफेक केली जाते. शार्दूल चव्हाण आणि इथे नाणेफेकीचा कौल जातोय तो रोड लाईन्स या संघाच्या बाजूने आणि इथे मात्र.
तर मित्रांनो, व्यावसायिक स्पर्धा ही आजपासून सुरू झाली आणि या स्पर्धेचा आजचा हा पहिला दिवस. अतिशय सुंदर असे सामने या ठिकाणी दिवसभरामध्ये खेळवले गेले आणि आता संध्याकाळी शेवटचा सामना झाला आहे आणि आजच्या सत्रातले सामने संपलेले आहेत. तर मित्रांनो, ही स्पर्धा तीन दिवस असणार आहे. आठ तारखेला या स्पर्धेचा समारोप असेल, तर त्या दिवशी देखील तुम्ही या अंतिम सामना देखील बघा, कोण फायनलमध्ये पोहोचेल, कोण विजेता ठरेल, ही मजा बघायला नक्की या. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू मंडळी, आपण आलो आहे व्यावसायिक भव्य ओरम क्रिकेट स्पर्धा बघण्यासाठी आमच्या भाटीवरती आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि फायनलमध्ये प्रवेश केला आहे Morya water sports आणि ऑल हॉटेल संघ गणपतीपुळे.
या मॅचचा man of the match Amarjeet Yedre sir.
तर आता इकडे फायनल सुरू होईल, तर बघूया कोण विजेता होत आहे आणि कोण उपविजेता, हे देखील तुम्हाला मी दाखवेन.
Amarjeet Yedre sir, आपल्याला विनंती करेन, आपण या खेळाडूचा गौरव करायचा असेल. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, ज्याने निर्णायक शतक हाताळले.
तर या फायनल सामन्याचा आपण आनंद घेऊया.
या अंतिम सामन्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री गणेश कृपा उद्योग समूहाचे सर्वे सर्वा संदीप दादा कदम, त्याचबरोबर मोटर स्पोर्ट मोटर मोर्या मोटर स्पोर्टचे अध्यक्ष उदय पाटील, त्याचबरोबर परशुराम धोत्रे, त्याचबरोबर भवानी स्पोर्टचे सर्वे सर्वा अमरजीत गेद्रे, त्याचबरोबर बाबू राजपूत, श्रेयस चव्हाण. इथे दोन्ही संघांची ओळख परेड होत असताना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दोन फायनलिस्ट संघ, एका बाजूला असेल तो मोर्या वॉटर स्पोर्ट, तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल तो ऑल हॉटेलचा संघ. नक्कीच तरी याच मैदानावरती प्रॅक्टिस करत असतो हा संघ, त्याचाच परिणाम नक्कीच तरी पाहायला मिळतोय. तो हा संघ आपल्याला अंतिम सामना खेळताना पाहायला मिळतोय. पाहूया या चषकावरती कोणता संघ आपलं नाव कोरवतो. गतवर्षीचा विचार केला तर गणेश कृपा संघाने या चषकावरती आपलं नाव कोरवलं होतं. नक्कीच तरी या दुसऱ्या पर्वामध्ये एक नवीन संघ आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान नाणेफेकीचा कौल होतो इथे, पाहूया नाणेफेकीचा कौल कोणत्या संघाच्या बाजूने जाईल हे पाहावं लागेल इथे. इथे नाणेफेकीचा कौल होतोय, नाणेफेकीचा कौल जातोय तो ऑल हॉटेलच्या संघाच्या बाजूने जातोय नाणेफेकीचा कौल. विनंती माझ्या समवेत आहेत अमोल राणे आणि दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतोय तो चेतन बोरकर. नक्कीच तरी चांगला खेळ पाहायला मिळाला तो अमोल राणे याच्या बॅट मधून. नक्कीच तरी षटकार चौकार पाहिले प्रत्येक सामन्यामध्ये. इथे अंतिम सामना खेळतोय अमोल राणे. नाणेफेक जिंकल्या, प्रथमतः आपला निर्णय काय असेल?
प्रथमतः मी तर धन्यवाद करेन ज्यांनी स्पर्धा आयोजित केली, ज्यांनी हे मैदान आम्हाला सतत मॅच प्रॅक्टिससाठी उपलब्ध करून देतात, त्यांचे मी धन्यवाद करतो. त्याचे राजचे खास करून राजनी स्पर्धा आयोजित केली त्याचे महेश राजचे धन्यवाद करतो. आणि प्रथम टॉस जिंकून आम्ही मात्र बॉलिंग स्वीकारतोय.
एक चांगला निर्णय पाहायला मिळतो असं इथे. आणि किती धावांपर्यंत रोखलं जाईल समोरच्या संघाला. समोरच्या संघाचा विचार केला तर नक्कीच तर या पंचक्रोशीमध्ये ज्याचं नाव गाजतो तो चेतन बोरकर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर ते अनुभवी खेळाडू आपल्याला या संघामध्ये पाहायला मिळत आहेत. समोरच्या संघामध्ये किती धावांपर्यंत रोखलं जाईल समोरच्या संघाला?
नक्कीच मैदानाचा विचार केला असता तर संध्याकाळच्या वेळी वारा पण असतो, तर विचार केला असता तर या चार ओव्हरमध्ये कमीत कमी साठ सत्तर धावा गरजेचे आहे, कारण फायनलचा सामना आहे आणि चेतनसारखा बॅट्समन आहे समोरच्या टीममध्ये, तर आम्हाला थोडा दबाव असेल बॉलिंगवरती, तरी पण आम्ही प्रयत्न करू, कारण रोजच्या आमची प्रॅक्टिसचा हाच टायमिंग असतो आणि इथेच तिथेच सराव करतो. सर्व प्लेअर माझे रेडीज आहेत फायनलसाठी.
चांगलं मत मांडलं, कारण जर विचार केला तर नक्कीच संध्याकाळच्या सत्रामध्ये हा संघ इथेच प्रॅक्टिस करत असतो. त्याचा परिणाम नक्कीच तर या अंतिम सामना खेळताना संघ पाहायला मिळतोय. शुभेच्छा असतील इथे अमोल राणे. त्याचबरोबर आता इथे माझ्या बरोबर येतो मोरया वॉटर स्पोर्ट संघाचा कर्णधार चेतन बोरकर. समोरच्या संघाने नाणेफेक जिंकलाय, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं, फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. किती धावा केल्या जातील या निर्धारित चार षटकामध्ये अंतिम सामना खेळतोय. नक्कीच तरी पाहायला गेलं तर पूर्ण मदारी तुझ्यावरती असेल. एक युवा खेळाडू, त्याचबरोबर साथी सर्व अनुभवी असे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. किती धावांपर्यंत मजल मारता येईल चार षटकामध्ये?
तरी प्रथम फलंदाजी करत असताना आम्ही चाळीस ते पन्नास धावांपर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न करू. तसेच मी या आपल्या व्यावसायिक संघाच्या मैत्रीपूर्ण ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेमध्ये आपल्या सर्व कमिटी मेंबर्सचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे खेळायची संधी दिली आणि बघूया आता पुढच्या सामन्यामध्ये काय होतंय ते.
शुभेच्छा असतील दोन्ही संघांना. दरम्यान इथे थोड्याच वेळात अंतिम सामना पार पडला जाईल तो मोरया वॉटर स्पोर्ट विरुद्ध ऑल हॉटेल्स या दोन संघांदरम्यान पाहिला जाईल. पाहूया नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले, फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते मोरया वॉटर स्पोर्ट या संघाला. पाहूया अंतिम सामन्यामध्ये किती धावांपर्यंत मजल मारली जाते. दरम्यान दोन्ही संघांसाठी ते शुभेच्छा असतील. संदीप दादा कदम यांचा नक्कीच तरी या पंचक्रोशीतील विचार केला तर नक्कीच तरी मोठं सहकार्य संदीप दादा कदम यांचं असतं. गणेश कृपा उद्योग समूहाचे सर्वे सर्व इथे या स्पर्धेचं सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला जातोय.
व्यावसायिक संघाच्या मैत्रीपूर्ण भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस पर्व दोन. आज खरोखर एक कमिटी जी आहे, या कमिटीने ज्या पद्धतीने एफर्ट्स घेऊन मॅचेस घेतात त्यामुळे खरोखर नवीन नवीन प्लेयर्स आपल्याला बघायला मिळतात आणि सगळे आमचे स्टाफ असेल, गणपतीपुळ्यातले व्यावसायिक असतील, ते खरोखर एन्जॉय करतात या विषयाला आणि या त्यामुळे या कमिटीच्या सर्व मेंबर्सना खूप खूप शुभेच्छा. तसंच यासाठी राज आणि माया चव्हाण हे कायमच अग्रेसर राहतात. त्यांनी खरोखरच या सर्व सर्व मुलांच्या मनातली गोष्ट ओळखली आहे की त्यांना काय पाहिजे आणि बरोबर आपला हा स्लॅक सीझन असतो, या स्लॅक सीझन मध्ये त्यांनी बरोबर हे सगळे मॅचेस घेतात. त्याच्यामुळे खूप खूप त्यांचे पण त्यांना पण त्यांचं अभिनंदन. आणि आता या दोन्ही टीम्स ज्या फायनलिस्टला गेलेल्या आहेत या दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी गेल्या वर्षीपासून ही स्पर्धा सुरू झाली आहे. एक आगळी वेगळी स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे सर्व रसिक प्रेक्षकांचं लक्ष असतं आणि त्याच प्रकारे या स्पर्धेसाठी जे नियोजन आहे, उत्कृष्ट असं नियोजन या टीमचं आहे. त्यामध्ये महेश चव्हाण असेल आणि राज देवरुखकर आणि त्यांची सर्व मैत्री टीम, या सगळ्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे या स्पर्धेचं आयोजन करून आम्हाला रसिक प्रेक्षकांना तुम्ही ही चांगली एक पर्वणी दिलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. तसेच दोन्ही संघांना आता या स्पर्धेमध्ये जे फायनलमध्ये पोहोचलेले दोन्ही संघ आहेत, एक माझा स्वतःचा संघ आहे मोरिया वॉटर स्पोर्ट आणि ऑल हॉटेल, या दोन्ही संघांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर. अ, राज देवरुखकर आणि महेश चव्हाण यांचं प्रथम अभिनंदन. ज्या खेळाडूंना संधी मिळत नाही त्याच खेळाडूंनाच इथं संधी मिळत मिळतं, त्या- त्याबद्दल या दोघांचं पण मनपूर्वक अभिनंदन. आणि जे फायनलिस्टला गेलेले दोन टीमचे पण हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, मला संधी दिली दोन शब्द बोलण्यासाठी. इथे आपले मान्यवर उपस्थित आहेत व्यासपीठावरती सत्यवदा कदम, उदयदादा पाटील, परशुराम धोत्रे, भवानी स्पोर्टचे अमरजीत येद्रे, स्वप्नील चव्हाण यांनी वेळात वेळ देऊन या स्पर्धेसाठी अंतिम सामन्यासाठी इथे आम्हाला वेळ दिलाय. त्यांचं खरंच स्वागत आणि आभार. गेली तीन दिवस ही स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पडण्याचं कारण सांगेन मी, कारण व्यवस्थित एक नियोजन गेली महिनाभर या स्पर्धेचं नियोजन व्यवस्थितरित्या आखण्यात आलेलं आहे. त्याचं पूर्ण श्रेय देतोय माझे दोन मित्र राज देवरुखकर आणि महेश चव्हाण. कारण ही स्पर्धा त्यांनी एकाच कारणासाठी भरवलेली की प्रत्येक इथे व्यवसाय करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या खेळाडूला इथे आपल्याला सातत्याने कशा पद्धतीने आपला खेळ दाखवता येईल या एक निमित्त होतं या स्पर्धेचं. कारण आज ही स्पर्धा एक मोठ्या लेवलला येऊन पोहोचली आहे. या स्पर्धेचं आपण रूपांतर पाहिलं तर काही पुढच्या वर्षात ही स्पर्धा जिल्हास्तरीय म्हणा राज्यस्तरीय इथे नावात नक्कीच येईल. मी महेश आणि राजचं पुन्हा एकदा कौतुक करेन. एक चांगलं नियोजन केलं होतं त्यांनी आणि ही स्पर्धा इथे पाहताय तुम्ही, कुठच्याही खेळाडूला इथे मदत करा असं सांगायला लागत नाहीये. प्रत्येक जण येतोय, बाउंड्री लाईनचा ताबा घेतोय, पंच राहतोय, समालोचन करतोय. आणि प्रामुख्याने एक सगळ्यांच्या देखत एक गोष्ट सांगेन, हे जे क्रीडांगण आपल्याला उपस्थित करून दिलंय कैलासवासी नानासाहेब मयेकर यांचं मी खरंच मी आभार मानेन, कारण या युवा खेळाडूंना एक संधी मोठी करून दिली आहे, एक चांगलं क्रीडांगण बनवून दिलंय. त्या सर्वांचं मी आभार. आणि कळत न कळत जर कोणाचं नाव राहिलं असेल आमच्या कमिटीकडून तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करा आणि अशाच पद्धतीने आम्हाला सहकार्य करा तेवढंच म्हणेन. आणि या दोन्ही संघांना ऑल the best देईन. धन्यवाद.
या ठिकाणी व्यावसायिक संघाच्या मैत्रीपूर्ण भव्य ओव्हरआर्म्स क्रिकेट स्पर्धा पर्व दुसरं आणि या दुसऱ्या पर्वाचा विचार केला तर अतिशय सुंदर नियोजन आयोजनामध्ये ही स्पर्धा अंतिम दिवसाकडे येऊन ठेपलेली आहे. आणि मित्रांनो, अंतिम सामन्यामध्ये मजल मारली ती मोरिया वॉटर स्पोर्ट्स आणि ऑल हॉटेल. बाहेर गावाहून आलेल्या या सर्व मुलांना या ठिकाणी खेळण्याची ही अनमोल संधी या संपूर्ण टीमने इथे उपलब्ध केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ही स्पर्धा पार पाडण्यासाठी जे सर्व या ठिकाणी सहकार्य करतात त्यांचे देखील धन्यवाद असतील. आणि मित्रांनो, अशा या स्पर्धा आपण या प्रत्यक्षपणे पाहत असतो, परंतु या गावाच्या ठिकाणी झालेली स्पर्धा किंवा जे त्या ठिकाणी उपस्थित नसतात त्यांना या स्पर्धेमध्ये काय झालं, काय घडलं हे आम्ही युट्यूबच्या माध्यमातून सर्वांपर्यंत दाखवत असतो. मित्रांनो, असंच सर्वांचं सहकार्य राहू द्या आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. पुन्हा एकदा धन्यवाद देईन या आयोजन कमिटीला आणि दोन्ही संघांना देखील या ठिकाणी शुभेच्छा असतील. धन्यवाद.
ते पंचांचा कॉल होमबॉक्सच्या दिशेने. अंतिम सामन्याची लढत, चार षटकांचा सामना, चोवीस चेंडूंमध्ये किती धावांचं योगदान दिलं जाईल? तर नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम फिल्डिंग स्वीकारले ऑल हॉटेल संघाने आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलंय मोरया वॉटर फोर्स संघाला. सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये चेतन स्ट्राईक एंडला खेळताना दिसेल. हुकुमाचा एक्का आतापर्यंत दाखल झाला आणि तदनंतर नॉन स्ट्राईक एंडला संदीप. थोडासा बदल केला गेला. सामन्याला सुरुवात होते. फायनल मॅच ओव्हर the विकेटने पहिला चेंडू चेतनसाठी सन्मान देण्याचा प्रयत्न, पण मध्ये चेंडू क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचतो. एक धाव, धावसंख्येला श्री गणेशा केला जाईल. वैयक्तिक आणि सांघिक धावसंख्या देखील एक धावाने पुढे सरसावते.
पहिल्या चेंडूवरती धावाचा श्री गणेशा केला गेला. स्कोर का आत हट्ट खेळ ठेवलं जाईल, कारण निर्णायक सामना आहे. याच्यासाठी केला होता अट्टाहास, जेणेकरून इथून शेवट गोड केला जाईल. दोन्ही संघ मच मॅच इथे खेळताना आहेत. व्यावसायिक चषकमध्ये कोणता अंतिम विजेता संघ म्हणून निवडला जाईल, काही क्षणात मध्ये तो संघ कोणता असेल याचं प्रतिउत्तर दिलं जाईल. पण तिथपर्यंत तुम्हाला मैदानामध्ये सामना खेळणं गरजेचं असेल. तो सामना यावेळी चालला असेल. गोलंदाजी मार्क करून गोलंदाज ओमकार सज्ज असेल. पहिला चेंडू हाताळला होता, एक धाव खर्च केली. त्यानंतर संदीप प्रपिंकेस वरती मोठा फटका खेळायचा होता. बॅटचा क्लोज ओपन केल्यानंतर चेंडू चाललाय सेकंड स्लिपला, एक धाव खर्च केली जाईल. एकच्या मदतीने टीमची टोटल दोन या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. दोन्ही संघ आतापर्यंत मार्क ओमकार दाखल असतील. पुढे विकेट नंतरचा चेंडू येतो इथून डॉट बॉल. प्रत्येक येणारा डॉट बॉल कुठेतरी विजयापासून दूर नेण्यासारखा असेल. पंचांचा सिग्नल येतोय. षटक क्रमांक एकचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती पाच.
तर मंडळी, या ठिकाणी फायनल मॅच चालू आहे आणि अचानक लाईट पण गेले आणि इकडे तुम्ही पाहताय विरुदादा सुर्वे आणि जितू खास मुंबईवरून या स्पर्धांसाठी कॉमेंट्री करण्यासाठी आलेला आहे. पहिली विनिंग इथे समाप्त झाले आणि मोरया वॉटर स्पोर्ट्स यांनी बत्तीस धावा केलेल्या आहेत. तेहतीस धावांचं लक्ष असेल ऑल हॉटेल संघासमोर. बघूया कसं हे पूर्ण केलं जाईल आणि कोण विजेता ठरेल. विरुदादा, विरुदादा काय वाटतंय तुला, कोण जिंकेल?
नक्की नक्कीच अमोल दादा, मोठे संघ आहेत दोन्ही सुद्धा. आता फायनलचा सामना रंगतोय. बत्तीस धावा तर झाल्यात चार षटकांमध्ये, तेहतीस धावा करायच्या, पण कुठेतरी दोन्ही संघ एकमेकांना मातब्बर आहेत. फायनलच्या चषकावरती नाव कोरवण्यासाठी नक्कीच झुंजार आहे आणि पुढच्या या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला नक्कीच कळेल कुठचा संघ विजयी होईल तो.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कोण जिंकेल कोण हरेल हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला नक्कीच दाखवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
त्या येऊन नाही करणार नाही.
नाही, ह्यो करील बघ, ह्यो करील ट्राय.
ह्यो करील, एक करील.
त्याला सांगून ठेवलेला सर. माझी काय षटकार मारला ना पहिला त्याला.
हम्म. अमोल आहे ना, रडवो नाही, तू डिसिजन काय पण दे, कुरकुर नाही करीत बसो, शोधून जाता सर्व.
तुषार नाही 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 होय होय नाही.
जल्लोष. हे सांग आकाश, बोल जोरात. काय नाही जरा तरी सांगितलं, पण तेवढा पण नशीब नाही.
तर मंडळी फायनल इकडे संपन्न झाले. वाट लावली ती लाईटीने, लाईट गेली, पण इथे विजयी ठरला तो ऑल हॉटेल हा संघ. अतिशय सुंदर असा सामना, तेहतीस धावा चेस करायच्या होत्या आणि विजयी ठरलाय. तर आता इकडे पेंडॉलमध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल आणि समालोचन करत होता आपला आकाशदादा मयेकर, त्यानंतर इथे वीरूदादा सुर्वे आणि खास मुंबईवरून जितू आणि त्यानंतर रत्नागिरी सोमेश्वरून आलेला आपला ओंकारदादा शेलार.
ऑल हॉटेल संघ आकाश दादा.
तर ही सगळी मंडळी इथे समालोचन करत होती आणि या स्पर्धेचा आनंद पंचक्रोशीतील रसिक प्रेक्षकांनी देखील घेतलेला आहे. आता बघूया आपण बक्षीस वितरणाचा सोहळा आणि कोण ठरतोय फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि सामनावीर, मालिकावीर. चला बघूया.
स्वागत करतील महेश चव्हाण. त्यानंतर संदीप दादा कदम यांचं स्वागत करतील महेश चव्हाण.
व्हिडिओ.
त्यानंतर तारक शेठ मयेकर, शिवसेना विभाग प्रमुख यांचं स्वागत करतील महेश चव्हाण. मोरे वॉटर स्पोर्ट अध्यक्ष उदयजी पाटील यांचं स्वागत करतील उदयजी पाटील, महेश चव्हाण. बी एस स्पोर्ट संघाचे स्पोर्टचे सर्वेसर्वा अमरजीत येद्रे. त्यानंतर परसुशेठ धोत्रे, वरद विनायक होमस्टे, प्रथमेश सागवेकर, साईप्रभा होमस्टेचे चालक. त्यानंतर नरेंद्र मोरे, प्रशांत मांडवकर, त्यानंतर त्यानंतर महेश राणे आणि आमचे मित्र सिद्धेश माने, निखिल केदार. यानंतर या स्पर्धा पार पाडण्यासाठी पंच, स्कोरर किंवा सूत्रसंचालन या भूमिकेत ज्यांनी भूमिका पार पाडली आहे त्या ओमकार शे, संदेश पावसकर, आकाश मयेकर, सूरज राजवाडकर, वीरू सुर्वे, जितेंद्र राजवाडकर. अजून ज्या कोणी ज्ञात अज्ञात व्यक्तींनी आम्हाला मदत केली असेल त्यांचे सुद्धा जाहीर आभार. तसेच जयगड पोलीस स्टेशन यांचे सुद्धा इथे मी आभार व्यक्त करतो. साहिल सुर्वे. त्यानंतर आम्हाला जे इथे दोन चषक विजेता उपविजेता उपलब्ध करून दिले ते श्री परसू धोत्रे यांनी आम्हाला इथे पाच, तसेच अवधूत केळकर, तसेच प्रशांत बोरकर या स्पर्धेसाठी सर्व चेंडू इथे उपलब्ध केले ते आम्हाला सिद्धेश माने यांनी सिद्धेश. त्यानंतर शिस्तबद्ध संघाची ट्रॉफी व इतर आणि या जे तीन दिवस इथे सामना सामने पार पडले त्यासाठी दिले ती तारक शेठ मयेकर, शिवसेना कोतवडे विभाग प्रमुख.
तर मंडळी, भव्य अशी व्यावसायिक ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी पार पडलेली आहे. बक्षीस वितरणाचा सोहळा देखील पार पडला आहे आणि ही स्पर्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, त्यानंतर तुम्हाला या स्पर्धेबद्दल काय वाटलं त्याबद्दल छान कमेंट करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. छानपैकी संध्याकाळ देखील होत आलेली आहे, सूर्य अस्ताला चाललेला आहे. तर भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. चला आता घरी जाऊया.